कोण होणार Ahilyanagar Z P अध्यक्ष? पंचवीस वर्षांनंतर पुन्हा इतिहास. Ahilyanagar जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदासाठी अनुसूचित जमाती प्रवर्गाचे आरक्षण जाहीर झाले आहे. विशेष म्हणजे पंचवीस वर्षांनंतर या प्रवर्गातून आणि त्यातही महिलेला अध्यक्षपदी विराजमान होण्याची संधी मिळणार आहे. त्यामुळे संपूर्ण जिल्ह्यात राजकीय वर्तुळात उत्सुकता वाढली आहे. जिल्ह्यात अनुसूचित जमातींची सर्वाधिक लोकसंख्या अकोले तालुक्यात आहे. त्यामुळे अध्यक्षपदाची शक्यता प्रामुख्याने अकोल्याकडे झुकताना दिसत आहे. राहुरी, कोपरगाव, श्रीगोंदा आणि श्रीरामपूर तालुक्यातही या समाजाची लक्षणीय उपस्थिती आहे. मात्र तुलनेत अकोले आघाडीवर आहे. महादेव कोळी, ठाकर, भिल्ल, कातकरी, पारधी, मल्हार कोळी, वारली, गोंड, कोकणा, मालधारी आणि पावरा या समाज घटकांमधून येणाऱ्या महिला उमेदवारास अध्यक्षपदी बसण्याची पहिलीच संधी उपलब्ध होत आहे. Ahilyanagar जिल्हा परिषदेत एकूण पंच्याहत्तर गट असून त्यापैकी आठ गट अनुसूचित जमातींसाठी राखीव राहतील. त्यातही महिलांसाठी चार जागा निश्चित आहेत. यामधूनच एका महिलेला अध्यक्षपदाची संधी मिळणार आहे. त्यामुळे अकोल्यातील गटसंख्या लक्षात घेता अध्यक्षपदाची बाजू अकोल्याकडे वळण्याची दाट शक्यता आहे. Ahilyanagar जिल्हा परिषदेची स्थापना एकोणीसशे बासष्ट मध्ये झाली. त्यानंतर फक्त एकदाच एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव मध्ये अध्यक्षपद अनुसूचित जमातीसाठी राखीव होते. त्यावेळी स्वर्गीय अशोकराव भांगरे यांनी अध्यक्षपद भूषवले होते. तब्बल पंचवीस वर्षांनंतर पुन्हा एकदा हा मान अनुसूचित जमातीला मिळतोय आणि यावेळी महिलेला पहिल्यांदाच संधी मिळणार आहे. त्यामुळे हा ऐतिहासिक मान नेमका कुणाला मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.